भारतात अनेक तरुण I A S बनण्याचं स्वप्न पाहत असतात. प्रत्येकाच्या कॉलेजच्या वयात त्यांना कधी ना कधी I A S अधिकारी, त्यांची लाल दिव्याची गाडी आणि त्यांचा रुबाब यांचं स्वप्न पडून गेलेलंच असतं. I A S हे पद आहेच तसं, ज्याची भुरळ प्रत्येकाला त्या वयात पडतेच. पण खरंच आपल्या देशात या सगळ्या मोठमोठ्या पदांवरील व्यक्तींच्या मध्ये I A S इतका मोठा आहे, तो खरंच इतका पॉवरफुल आहे की नाही हे सांगण्यासाठी मी एका I A एसची गोष्ट सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तर ही गोष्ट लेटेस्ट नाही आहे, ही गोष्ट आहे साधारण दहा वर्षापूर्वीची. तर झालं असं की नऊ मे दोन हजार पंधराला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं छत्तीसगडमधल्या बस्तर जिल्ह्यात एका कार्यक्रमानिमित्त येणं झालं. त्यासाठी नरेंद्र मोदी छत्तीसगडमधल्या जगदलपूर विमानतळावर उतरले. त्यांना रिसीव्ह करायला प्रोटोकॉलप्रमाणे छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंह स्वतः तिथं पोहोचले. त्यांच्याबरोबर काही मंत्री, काही पोलीस अधिकारी आणि बस्तरचे जिल्हा कलेक्टर असणारे अमित कटारिया हे देखील तिथं पोहोचले. मुख्यमंत्री रमण सिंग यांनी मोदींचं स्वागत केलं आणि तिथं आलेल्या अधिकाऱ्यांची एक एक करून ओळख करून दिली. नरेंद्र मोदी प्रत्येकाशी हात मिळवत मिळवत पुढे जात होते, तेव्हा त्यांच्यासमोर आले छत्तीसगडमधल्या बस्तरचे कलेक्टर अमित कटारिया. यावेळी अमित कटारिया यांनी निळा शर्ट, काळी पॅन्ट, शूज आणि डोळ्यांना काळा गॉगल लावलेला होता. नरेंद्र मोदींनी त्यांच्याशी हस्तांदोलन केलं आणि दोन चार शब्द ते त्यांच्याशी बोलले आणि पुढे निघून गेले. त्यानंतर नरेंद्र मोदींचा नियोजित कार्यक्रम पार पडला आणि पुन्हा पुढच्या कार्यक्रमासाठी ते पश्चिम बंगालला निघून गेले. सर्वांना वाटलं की एक सरकारी कार्यक्रम जसा असतो तसंच सगळं झालं, पण तसं सगळं झालं नाही. तेरा मे दोन हजार पंधरा रोजी म्हणजे तीन ते चार दिवसांनी अमित कटारिया यांना छत्तीसगडच्या राज्यपालांकडून एक तंबी देणारं पत्र मिळालं. या पत्रात राज्यपालांनी उल्लेख केला की नऊ मे दोन हजार पंधराला भारताच्या पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी तुम्ही विमानतळावर गेलात, तिथं तुम्ही योग्य पोशाख परिधान केला नव्हता असं आमच्या लक्षात आलं आहे आणि याशिवाय तुम्ही डोळ्यांवर गॉगल देखील लावलेला होता. All India Services Conduct Rule एकोणीसशे अडुसष्टच्या तीन एक प्रमाणे आपण कपडे परिधान केले नाहीत, त्यामुळं राज्य शासनाकडून आम्ही तुम्हाला सचेत करतो की तुमच्याकडून अशा प्रकारची गोष्ट पुन्हा होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. अशाच प्रकारची गोष्ट नरेंद्र मोदी जेव्हा दांतेवाडा या ठिकाणी पोचले तेव्हा देखील घडली. तिथल्या कलेक्टरनी म्हणजे के सी देवसेना यांनी देखील पंतप्रधानांच्या स्वागतासाठी खास असा काही पोशाख घातला नव्हता. ते साधा पांढरा शर्ट, काळी पॅन्ट या कपड्यात तिथे आले होते. त्यांना देखील राज्य सरकारनं अशाच प्रकारची नोटीस दिली होती की तुम्ही चांगल्या प्रकारचे कपडे परिधान केले नाहीत. खरं तर आम्ही वर ज्यांचा उल्लेख केला आहे ते अमित कटारिया हे दोन हजार चारच्या बॅचचे I A S अधिकारी.
ते दोन हजार चारच्या बॅचचे टॉपर देखील होते. त्यांची रँक होती अठरा. छत्तीसगडमधल्या रायगड या जिल्ह्याचे ते कलेक्टर असताना त्यांनी तिथं प्रचंड विकास कामं केली होती, कायदा सुव्यवस्था निर्माण केली होती. त्याबद्दल तिथले लोक अजून देखील त्यांचे विशेष आभार मानतात. आणखी एक गोष्ट म्हणजे अमित कटारिया हे दिल्लीच्या एका श्रीमंत उद्योगपतींच्या घरातून येतात, त्यामुळं ते फक्त एक रुपये पगार घेतात आणि गेल्या जवळजवळ वीस वर्षांपासून ते एक रुपयावर काम करत आहेत. पण तरीही एका छोट्याशा चुकीसाठी राज्य शासनानं त्यांना नोटीस दिली. आणि मग इथेच प्रश्न पडतो की कलेक्टरची खरंच एवढी पॉवर असते का आणि त्यांचा ड्रेस कोड काय असतो? अमित कटारिया यांचं पुढं काय झालं ते आपण पाहूयाच, पण त्या अगोदर पाहूया या ड्रेस कोडचा काय मॅटर आहे. या मुद्द्याच्या थोडंसं खोलात शिरलं तर असं लक्षात येतं की ज्याची अपेक्षा केली जाते की कलेक्टरने योग्य पोशाख केला पाहिजे, पण अशा प्रकारचा कोणताही योग्य पोशाख कलेक्टरसाठी आहे की नाही. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की कलेक्टर्स जेव्हा एखाद्या अधिकृत कार्यक्रमात जातात त्यावेळी ते तिथं काळ्या रंगाचे सूट घालतात ज्याचे गळे बंद केलेले असतात आणि त्याच रंगाच्या पॅन्ट देखील त्यांनी घातलेले असतात. अशा प्रकारचे बंद गळ्याचे सूट कलेक्टर्सना दिले जातात, पण हे बंद गळ्याचे सूट हा कलेक्टरचा अधिकृत पोशाख मात्र नाही. खरं तर ब्रिटिशांच्या काळात राणी व्हिक्टोरियाने ब्रिटिश अधिकारी हे भारतीयांच्या पेक्षा वेगळे दिसावेत किंवा वरचढ दिसावेत आणि एकसारखे दिसावेत यासाठी त्यांना बंद गळ्याचे लाल सूट पहिल्यांदा परिधान करायला दिले होते. हीच पद्धत त्यानंतर सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये पडली. अठराशे चोपन्न साली जेव्हा भारतीय लोक पहिल्यांदा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जायला लागले त्यानंतर एक प्रकारे भारतीयांना देखील हाच बंद गळ्याचा सूट कंपल्सरी झाला. त्यामुळे भारतीय लोक देखील म्हणजे भारतीय अधिकारी देखील याच प्रकारचा बंद गळ्याचा सूट वापरायला लागले. पण अशा प्रकारचा बंद गळ्याचा सूट हा भारतीय I A एसचा ड्रेस कोड कधीच नव्हता किंवा आज देखील नाही. राज्य शासनानं किंवा राज्यपालांनी जी नोटीस अमित कटारिया यांना दिली त्यामध्ये All India Services Conduct Rule एकोणीसशे अडुसष्टच्या तीन एकचा जो उल्लेख केला आहे त्यामध्ये देखील I A S अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे आपल्या सेवा बजावल्या पाहिजेत, कशा प्रकारे इमाने इतबारे आपलं काम केलं पाहिजे याबद्दल लिहिलेलं आहे. त्यामध्ये देखील I A एसच्या पोशाखाबद्दल लिहिलेलं नाही. पण तरी देखील मग अशा प्रकारच्या पोशाखाबद्दल कलेक्टरला नोटीस का दिली गेली हा प्रश्न उरतोच. तर त्याचं कारण आहे परंपरा. प्रत्येक वेळी काही गोष्टी कायद्याच्या भाषेत किंवा नियमांच्या भाषेत लिहिलेल्या नसतात, तर त्या असतात परंपरेत. उदाहरणार्थ भारतीय संसदेचं कामकाज कशा प्रकारे चालतं तर यासाठी काही नियम आहेत आणि काही परंपरा आहेत. जे लोक यू पी एस सी किंवा एम पी एस सी करतात त्यांना ही गोष्ट माहिती असेल की रूल्स अँड प्रोसिजर्स असं त्याला म्हणतात. मग प्रश्न उरतो की या बस्तरच्या कलेक्टर असणाऱ्या अमित कटारिया यांचं पुढे काय झालं? तर अमित कटारिया यांनी या गोष्टीला उत्तर देताना राज्यपालांना असं सांगितलं की बस्तरसारख्या जिल्ह्यात तेही मे महिन्यात चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असतं आणि तिथल्या सगळ्या दिवसभरच्या व्यवस्था मी पाहत असताना बंद गळ्याचे कपडे घालून फिरणं प्रॅक्टिकली शक्य नसतं.
त्यामुळे मी निळा शर्ट, काळी पॅन्ट आणि गॉगल्स परिधान केले होते, कारण उन्हाचा कडाका अतिशय प्रचंड होता. मी खूप वेळ या सगळ्या गोष्टी मॅनेज करत तिथं उभा असल्यामुळे माझे डोळे रखरखत होते आणि माझ्याकडे बंद गळ्याचा सूट देखील होता, पण तो माझ्या कारमध्ये होता. मी तो न घालायचा निर्णय घेतला. I A S अधिकारी किंवा कलेक्टर हे कितीही मोठे अधिकारी असले तरी बऱ्याच वेळा त्यांना अशा प्रकारे नियमांच्या अधीन राहून काम करावं लागतं. लोकशाहीतून निवडून गेलेले जे नेते असतात तेच आपल्या देशातले सर्वात पॉवरफुल किंवा शक्तिशाली व्यक्ती असतात आणि लोकशाहीचं हेच वैशिष्ट्य आहे. इथं नोकरशहा कितीही हुशार किंवा स्मार्ट असला तरी लोकशाहीत लाखो लोकांच्या मतांनी निवडून गेलेला व्यक्ती हा त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर असतो, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पॉवर तो होल्ड करतो, त्याच्यापेक्षा जास्त सत्ता त्याच्या ताब्यात असते. ही लोकशाहीची खूबी आहे. फक्त एवढंच नव्हे तर बिहारमधल्या आनंद किशोर नावाच्या एका I A S अधिकाऱ्यानं कोर्टात साक्ष देताना साधारण कपडे परिधान केले होते, म्हणून पी बी बजंत्री नावाच्या न्यायाधीशांनी त्या I A S अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली होती. पण एकीकडे ब्रिटिशांच्या काळचे इतर सारे नियम किंवा कायदे बदलले जात असताना हा बंद गळ्याच्या कपड्याचा नियम कलेक्टरना लावणं किंवा I A S अधिकाऱ्यांना लावणं कितपत योग्य आहे हा प्रश्न राहतोच. या गोष्टीचा देखील विचार व्हायला हवा, कारण ज्या प्रकारे ज्या परिस्थितीत या लोकांना सोळा ते अठरा तास काम करावं लागतं त्यामध्ये अशा प्रकारचे कपडे घालून काम करणं खरंच शक्य नाही हे कुणाच्याही लक्षात येतं. I A S अधिकाऱ्यांची पॉवर, त्यांचा रुतबा आणि त्यांच्या समोर लोकशाहीतून निवडून गेलेले लोकप्रतिनिधी यांची पॉवर किंवा रुतबा यांच्याबद्दलचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. याबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील तुम्ही कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.